एकदम साध्या पद्धतीने बीटाचा पराठा कसा करायचा ते आज आपण बघणार आहोत. एक बीट घेतलं, चार ते पाच मिरच्या, थोडीशी कोथिंबीर. आता हे आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. आता गव्हाचे दोन वाटी पीठ घेतले, त्यात चवीनुसार मीठ टाकायचं, हळद टाकायची, जिरे टाकायची, धन्याची पूड टाकायची आणि आपण जे वाटण केलेलं आहे ते वाटण यामध्ये मिक्स करून पीठ मळून घ्यायचं. अशा प्रकारे आपण पीठ मळून घेतलं. ह्याला दहा ते पंधरा मिनिट असंच मुरू घालूया आणि नंतर न लाटायला घेऊया. पीठ चांगल्या प्रकारे आता मुरलेलं आहे. आता आपण याला धपाटे लाटून घेऊया. ह्याला छानसं असं तेल लावून ह्याला व्यवस्थित आपण आता भाजून घेऊया. एकदम साध्या पद्धतीने बीटाचा पराठा तयार आहे.